नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता डिश बघून तर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मटन रस्सा. कोल्हापूरच्या रस्स्याचं तर वैशिष्ट्य सगळ्यांना माहितीच आहे. डोक्यात झणका उठल्याशिवाय आणि तोंडात तिखट लागल्याशिवाय त्यांना रस्सा पिल्यासारखाच वाटत नाही. तर असाच तो कोल्हापुरी परफेक्ट असा मटन रस्सा मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आता थोडाही वेळ न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण कधीही धुवून घ्यायचं नाही. मटण जसं आपण आणतो मार्केटमधून अगदी तसंच डायरेक्ट शिजायला घालायचं आहे. आता इथे मी चरबी थोडीशी बाजूला काढलेली आहे. कधीही मटण घेताना त्यासोबत चरबी नेहमी घ्यायची, कारण चरबीमुळं खूप छान टेस्ट येते मटणाला. आता आपण ह्या मटणावर 1 चमचा हळद पूड घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे हळद मीठ छानपैकी पूर्ण मटणाला लावून घ्यायचे. सर्व पीसेसला व्यवस्थित हळद मीठ लागलं पाहिजे. आणि हळद मीठ लावल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 मिनटं हे मटण आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता ह्यामध्ये आपण अद्रक लसूणची देखील पेस्ट घातलेली आहे. एक मोठा चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. त्यामुळे सूपला खूप छान टेस्ट येते. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी हे सूप नक्की काढायचं. 10 ते 15 मिनिटानंतर आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये ही जी आपण बाजूला चरबी काढलेली होती ती त्यामध्ये घालायची आहे. आणि आता छान त्या चरबीला पूर्ण तेल सुटेपर्यंत चरबी परतून घ्यायची आहे. अजिबात एक थेंबही तेलाचा वापर करायचा नाही, कारण चरबीला खूप सारं तेल सुटतं, त्यामुळे अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. आणि ही चरबी पूर्ण त्याच्यातलं तेल निघेपर्यंत परतून घ्यायची आणि परतून झाल्यानंतर ती चरबी बाजूला काढायची आहे. आणि बाजूला काढल्यानंतर त्यावर मीठ टाकून खायला देखील खूप छान टेस्टी लागते. लहान मुलांना दिलं तरी चालेल, खूप छान लागते ती चरबी. आता आपण कुकरमध्ये तुम्ही पाहू शकाल ही चरबी काढून घेतलेली आहे आणि आता भरपूर सारं ह्या चरबीचं तेल सुटलेलं आहे, त्यामुळे आता अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. आता ह्यामध्ये आपण मटण टाकायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मी तेलाचा वापर केलेला नाही. आता हे मटण टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आपण. आणि परतून झाल्यानंतर आपण त्याच्यावर एक डिश ठेवायची आहे, कुकरवर एक डिश ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि ते पाणी गरम होईपर्यंत गॅस स्लोमध्ये ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी ओतलेलं आहे आणि पाणी पूर्ण असं कडक होऊन द्यायचं आहे.
कारण पाण्यामुळे काय होतं, मटणाला छान असं पाणी सुटतं आणि आपण अद्रक लसूणची जी पेस्ट लावलेली आहे ती छानपैकी त्याची चव त्या मटणामध्ये उतरते. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी पाणी कडक झालेलं आहे. आता हे पाणी आपण कुकरमध्ये ओतायचं आहे. आता कुकरमध्ये वतल्यानंतर पुन्हा एकदा आपण तीच प्रोसेस करणार आहोत. पुन्हा ताट ठेवायचं आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे. आता ही स्टेप दोनदा तरी करायचीच आहे. आता तुम्ही पाहू शकता पाणी पुन्हा एकदा छान गरम झालेलं आहे. आता हे देखील पाणी आपण ह्या मटणामध्ये ओतणार आहोत. आता हे मटण उलथण्याने एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आता कुकर लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. आता प्रत्येकाच्या कुकरच्या शिट्ट्यांनुसार वेगळं असतं, काहींचं 4 शिट्ट्यांमध्ये शिजतं, काहींचं 3, तर ते तुमचं तुम्ही ठरवा. आता शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाला पाहूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, एक मोठा टोमॅटो, लसूण, अद्रकचा एक तुकडा, कोथिंबीर आणि पुदिन्याची थोडीशी पानं घेतलेली आहेत. पुदिना असेल तर अवश्य घ्या, नसेल तरी काहीच हरकत नाही. आता इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता खडा मसाला बघूया. इथे मी जिरं घेतलेलं आहे, दालचिनीचा एक छोटा तुकडा, 4 ते 5 मिरं आणि 2 लवंग एवढंच प्रमाण घ्यायचं आहे. 2 मी तेजपत्ता घेतलेले आहेत आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आणि जिरं मोठे एक एक चमचे घेतलेले आहेत. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर हे खडे मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांचा जास्त वापर करायचा नाही, हेच महत्त्वाचे खडे मसाले आहेत आणि 1 किलोसाठी एवढे पुरेसे आहेत. आता हे भाजून झाल्यानंतर आपण काढून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण जिरं भाजून घेऊयात. एकदा कढई तापल्यानंतर हे मसाले पटपट भाजले जातात आणि त्यामध्येच मी आता पांढरं तीळ देखील घातलेलं आहे. गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि छानपैकी हे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्त तडतडलेलं आहे. आता जिरा आणि पांढरे तीळ भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा देखील छान भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, तर तेल टाकायच्या अगोदर छान असा कांदा आपण कच्चाच तसाच भाजून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये तेल घातलेलं आहे आणि छान असा लालसर होईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. आता मस्त लाल होईपर्यंत आपण कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी कांदा भाजून झालाय. आता हा कांदा आपण भाजलेला काढून घ्यायचा आहे. आता कांदा काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये खोबरं घालणार आहोत. खोबरं देखील छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्तही लाल करण्याची काहीच गरज नाही. अगदी थोडंसं भाजल्यानंतर आपण खोबरं हे काढून घेणार आहोत. आता खोबरं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बाकीचे मसाले मिरची, टोमॅटो आणि लसूण, अद्रक भाजून घेणार आहोत. हे देखील भाजून घ्यायचं आहे कारण खूप छान कलर देखील येतो ह्या भाजीला आणि टेस्टही खूप छान येते, त्यामुळे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. आता आपण कोरडे मसाले काय घेतलेत ते पाहूयात. मिरची पावडर 1 चमचा, हळद 2 चमचे, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला 1 चमचा आणि मीठ एवढंच साहित्य घेतलेलं आहे. आता आपलं मटणाच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर देखील छान गार झालेला आहे. थोडासा गरम आहे पण झाकण निघालेलं आहे. आता आपण हा मसाला वाटून घेऊयात. खडा मसाला वाटून घेतला आहे. त्यानंतर हा भाजलेला मसाला देखील वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असं बारीक वाटला गेला आहे मसाला. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता त्यानंतर तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि वाटण छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता ह्या वाटणामध्ये काहीही न घालता छान असं वाटण एक 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आहे कारण मसाला छान भाजला गेला पाहिजे. आता आपण ह्यामध्ये हळद घातलेली आहे, त्यानंतर मिरची पावडर घातलेली आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेला आहे, आता गरम मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर धना पावडर घातलेली आहे आणि आता आपण हा मगाशी वाटलेला खडा मसाला तो देखील घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा मसाला आपण 3 ते 4 मिनिटं मोठ्या गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही गॅस कमी जास्त करू शकता, मोठा म्हटलं मोठाच ठेवला पाहिजे असं काही नाही. आता मस्तपैकी हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तेलात चटणी भाजल्यामुळे छान असा कट येतो, तर्री येते. आता मसाल्याचं पाणी टाकून पुन्हा एकदा छान हे असं शिजवून घ्यायचं आहे. कधी पण दोनदा मसाल्याचं पाणी टाकून किंवा साधं पाणी टाकून मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं तुम्ही पाहू शकाल तर्री एक नंबर येते आणि कट तर्री किंवा कट म्हणू शकता तुम्ही, काही ठिकाणी तर्री म्हटली जाते पण कोल्हापूरला कट म्हटलं जातं. आता छान मसाला तेल सोडायला लागलाय. जेव्हा मसाला तेल सोडतो तेव्हा समजून जायचं की आपला मसाला परफेक्ट असा भाजून झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाल्याला देखील खूप छान कलर आलेला आहे आणि मसाला परफेक्ट असा आपला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवलेलं मटण घालायचं आहे. मस्तपैकी आता हे पुन्हा एकदा आपण हलवून घ्यायचं आहे आणि छान अशी मोठा गॅस करून खळखळून उकळी आणायची आहे. एक 4 ते 5 मिनिटं छान अशी ही भाजी आपण उकळवायची आहे. तुम्ही पाहू शकाल कट देखील अप्रतिम आलेला आहे आणि खूप छान होतो हा कोल्हापुरी स्टाईल मटन रस्सा.
तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघायचे आहे. पाहू शकाल एक नंबर मटण रस्सा झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि हा कोल्हापुरी झणझणीत रस्सा नक्की करून बघायचा आहे. अचूक प्रमाणासह तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे जेवढं मी प्रमाण सांगितले तेवढ्याच प्रमाणात मसाले वापरून हा रस्सा तुम्ही एकदा नक्की करून बघा.